आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. माझ्या वाढदिवसानिमित्तानं भेट म्हणून एक झाड किंवा गरीब विद्यार्थ्यांसाठी वह्या घेऊन याव्यात असं आवाहन आमदार विक्रम पाचपुते यांनी केलं होतं आणि या आवाहनाला प्रतिसाद देत हजारो झाडांची रोपं आमदार विक्रम पाचपुते यांना भेट म्हणून देण्यात आली आहेत. दरम्यान मिळालेल्या या सर्व झाडांची लागवड करून योग्य संगोपन करणार आहे आणि यापुढे हार तुरे यावरती लक्ष न देता वृक्ष लागवडीवरती लक्ष देणं गरजेचं आहे अशी भावना कार्यकर्त्यांमध्ये रुजावी यासाठी हा अनोखा उपक्रम राबवण्यात आला आहे असे आमदार पाचपुते यांनी म्हटलंय. तर शुभेच्छापर भेट देण्यासाठी आलेल्या काही कार्यकर्त्यांनी म्हटलंय की आमदार पाचपुते यांनी स्वतःच्या वाढदिवसानिमित्त राबवलेला हा अनोखा उपक्रम कौतुकास्पद आहे. याची अंमलबजावणी आम्ही आमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं झाडे लावून करणार आहोत. या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी मागे लावण्यात आलेल्या बोर्डची देखील जोरदार चर्चा कार्यकर्त्यांमध्ये सुरू होती. यामध्ये माजी मंत्री बबनराव पाचपुते यांची राजकारणामधील पहिली सभा, पहिला विजय आणि विविध मंत्रिपदांपर्यंतचा प्रवास यामध्ये फोटोच्या माध्यमामधनं सादर करण्यात आला होता. तर विद्यमान आमदार विक्रम पाचपुते यांचे बालपणापासूनचे दादांसोबत असणारे फोटो पाहून मोठ्या दादांच्या पावलावरती पाऊल ठेवत छोटे दादा काम करत असल्याचे हा बोर्ड भासवत आहे की काय अशी कुजबूज जुन्या आणि नवीन कार्यकर्त्यांमध्ये सुरू होती.
सगळ्यात महत्त्वाचं, आज आता झाडं उपलब्ध झालेली आहेत, तर प्रत्येक शाळेला आम्ही 10-10 झाडं ही पोच केली होती. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काय की विद्यार्थ्यांकडनं त्या त्या शाळेमध्ये झाडं लागली तर नक्कीच त्या शाळेचा सुद्धा परिसर हिरवा होतो, हा उद्दिष्ट होता. आणि त्या अनुषंगाने जवळजवळ 5000पेक्षा जास्त झाडं आत्तापर्यंत वाटप झालेली आहेत. आणखी काही झाडांचं वाटप सुरू आहे. त्याचबरोबर आता आलेल्या झाडांचं सुद्धा आम्ही नियोजन करतोय. आता एकदा सगळ्यांशी चर्चा करून की हे एका जागेवर लावायची सर्व झाडं का ठिकठिकाणी वाटून द्यायची, हा एक फक्त आता आमचा निर्णय राहिलेला आहे. पण उत्स्फूर्त असा प्रतिसाद कार्यकर्त्यांनी आजच्या या कार्यक्रमाला दिला. मोठ्या संख्येने आज वेगवेगळ्या प्रकारची रोपं, म्हणजे आपण त्यांना ज्यावेळेस आव्हान केलं त्यावेळेस आव्हान करत असताना ही विनंती केली होती की रोपं आणताना शक्यतो ही भारतीय वंशाची रोपं आणा, ज्याच्याने काय होतं की त्याला जे आपण म्हणतो संगोपन, तर संगोपन करायला सोपं जातं आणि आपल्या भारतीय वंशाची झाडं ही लवकर रुजतात आणि लवकर वाढतातही. त्यामुळे भारतीय वंशाच्या झाडांचं प्रमाणसुद्धा खूप जास्त आहे. म्हणजे आता जी काही आम्हाला काय म्हणणार शुभेच्छा म्हणून वृक्ष लोकांनी जी भेट दिलेली आहे त्यातली जवळजवळ 95% झाडं ही स्थानिक प्रजाती आहेत. काही 1-2-5% असे आहेत की जे इंडोर प्लांट्स असतील किंवा शोची प्लांट्स आहेत. बाकी जवळजवळ सगळेच हे भारतीय प्रजाती आहेत. म्हणजे काही काही तर एवढे मोठे वड आणून दिलेले आहेत, काहींचे म्हणजे चिंच, वड किंवा पिंपळ असे चांगले चांगले रोपं दिलेली आहेत. त्यामुळे नक्कीच याचं संगोपन उत्तम पद्धतीने केलं जाईल आणि त्या दृष्टिकोनातून आमचं प्लॅनिंग करूनच करणार आहे. कारण एखादा नुसता निर्णय घ्यायचा असं नाही, आपण योग्य पद्धतीने तो निर्णय कसा इम्प्लिमेंट होईल या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न आहे. हे योगायोगाने काय होतं, मी कधी वाढदिवस साजरा करत नव्हतो आणि पावसाळ्यात माझा वाढदिवस येतो आणि हे दिवस वृक्ष लागवडीसाठी उत्तम दिवस असतात आणि पावसाळ्यात जर एखादं झाड टिकलं तर मग पुढे अडचण राहत नाही. त्यामुळे पूर्वीपासून आम्ही वृक्ष लागवड थोड्याफार प्रमाणात करत होतो, पण मागच्या 1-2 वर्षापासून आम्ही ज्यावेळेस रिप्लांटेशन केलं, म्हणजे परिक्रमामध्ये एक पहिलं वडाचं झाड हे लावलं, त्यानंतर 6 नवीन झाडं लावली, अशी 7 मोठी वड म्हणजे काहीशे वर्ष जुनी वड ज्यावेळेस आम्ही रिप्लांट केले आणि ते फुटले, त्यानंतर एक लक्षात आलं की स्थानिक प्रजातींना जर आपण महत्त्व दिलं तर याचा फायदा होऊ शकेल. अलीकडच्या काळामध्ये तुम्ही पाहिलं तर आपल्या परिसरामध्ये एकतर आपण पर्जन्य छायेखालचा परिसर आहे आपला, आणि आपला मतदारसंघ हा पर्जन्य छायेखालचा असण्याचं कारण असं आहे की आपल्याकडे लो प्रेशर बेल्ट हा लवकर तयार होत नाही. तुम्ही सर्वांनी आपण जर पुस्तकात वाचलं असेल तर झाडांची संख्या मोठी असेल तर लो प्रेशर बेल्ट हा लवकर तयार होतो. त्यामुळे आपल्या परिसरात जर झाडं वाढली तर हा जो आपल्याला पावसाची अडचण होते ही होणार नाही आणि झाडं ही मोठ्या प्रमाणावर लागवड झाली पाहिजे, त्या दृष्टिकोनातून प्रयत्न झाला पाहिजे. मग आता वन खात्याच्या माध्यमातून तर कायम होत असतं, पण दुर्दैव असं होतं की त्याला वनवा पेटतो आणि लावलेली सगळी झाडं जातात. त्यामुळे आता याच्यावरती काय करता येईल, थोडंसं एक सोशल अवेअरनेस होईल आणि मुळात म्हणजे यामुळे कमीत कमी कार्यकर्त्यांमध्ये एक मानसिकता तयार होते की आपल्याला आता इथनं पुढं हार तुऱ्यांवरती वेळ घालवण्यापेक्षा या झाडांवरती लक्ष दिलं पाहिजे. एक सोशल अवेअरनेस पण क्रिएट होतो. म्हणजे ज्यांनी झाड विकत घ्यायला घेतले त्यावेळेस ते भेटीसाठी एक दिलं, स्वतःच्या घरासाठी 2 झाडं कोणी ना कोणी घेतलेली आहेत. म्हणजे भले ही संख्या जरी कमी असली तरीसुद्धा हे एक बदल व्हायला लागलेला आहे आणि हा बदल खूप महत्त्वाचा आहे. कार्यकर्ते मोठ्या संख्येने आले. खरं तर आजचा म्हणजे अधिवेशनाचा दिवस होता, अनेकांची इच्छा होती की या ठिकाणी उपस्थित राहिलं पाहिजे, त्यामुळे आपण अधिवेशनाची आज एक सुट्टी टाकून मी अध्यक्षांची परवानगी घेऊन आज या ठिकाणी आलो आहे. खरं पूर्ण दिवस थांबायचं होतं, पण कालच भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्ष निवड झाली, त्या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या घरी बैठक ठेवलेली आहे आज रात्री. त्यामुळे त्या बैठकीला जाणं खूप गरजेचं असल्यामुळे मला मुंबईला जावं लागतं आहे, नाही तर संध्याकाळपर्यंत सगळ्यांच्या भेटीसाठी उपस्थित राहणार होतो. दुर्दैवाने तिकडे जावं लागणार आहे, पण कार्यकर्त्यांचं जे दादांवर प्रेम होतं तेच प्रेम आज त्यांनी या ठिकाणी दाखवलं, त्याबद्दल खरं तर कार्यकर्त्यांचे, सर्व श्रीगोंदाच्या जनतेचे विशेष असे आभार मानतो.
माझं नाव बाबासाहेब बारगुजे, घोटवी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. आम्ही विकीदादाच्या वाढदिवसानिमित्त नारळाचे एक झाड घेऊन आलो. विकीदादांनी आवाहन केलं होतं कार्यकर्त्यांना की शाल फेटा किंवा श्री आपलं भेटवस्तू काय आणू नका, वृक्षारोपणासाठी प्रत्येक कार्यकर्त्यांनी जे काय आणायचं एक झाड आणा. म्हणून वृक्षारोपणाला विकीदादाच्या आव्हानाला आम्ही प्रतिसाद म्हणून त्यांच्या आव्हानाला साथ देण्याकरता एक झाड घेऊन आलो आणि विकीदादांना शुभेच्छा देण्यासाठी आलो आहोत. विकीदादांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भावी वाटचालीसाठी असे कार्यक्षम आमदार असल्यामुळं विकीदादांना तालुक्यातून सगळ्या स्तरातून भरभरून शुभेच्छा आल्या आहेत आणि आम्ही आमच्या वतीनं, गावच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि
आपलं देखील पाचपुते परिवाराच्या वतीने मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. आदरणीय श्रीगोंदा तालुक्याचे
सन्माननीय श्री महावीरजी पटवा, नगरसेवक श्रीगोंदा, आपलं देखील मनपूर्वक स्वागत.
लोकप्रिय आमदार विक्रमसिंह पाचपुते साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज
सन्मान्य युवा नेते विनोदजी बेनके साहेब, युवा नेते सन्मान्य श्री विनोदजी होले साहेब, आपलं देखील मनपूर्वक स्वागत.
त्यांनी एक आगळावेगळा उपक्रम या ठिकाणी या तालुक्यालाच नव्हे तर जिल्ह्याला दाखवला आणि आज त्यांच्या निवासस्थानी त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या असंख्य लाखो कार्यकर्त्यांची या ठिकाणी रीघ लागलेली आहे आणि त्यांनी जो हा स्तुत्य उपक्रम केला त्या उद्देशाने आम्ही श्रीगोंदा शहरातील सर्व कार्यकर्त्यांनी विचार केला आणि दादांना जे आव्हान केलं त्या आव्हानाच्या झाडाच्या पूर्ततेसाठी आम्ही 24 तास ऑक्सिजन देणारं पिंपळाचं झाड या ठिकाणी निवडलं आणि दादांनी देखील या तालुक्याला ऑक्सिजनसारखं काम करावं आणि युवकांना असेल, मतदारसंघातील शेतकऱ्यांना असेल, सर्व मागासवर्गीय दलित बांधवांना या ठिकाणी विकासाच्या दिशेने वाटचाल करावी आणि त्यांना या वाढदिवसानिमित्त संपूर्ण श्रीगोंदा शहराच्या वतीनं, संपूर्ण तालुक्याच्या वतीनं विक्रमसिंह पाचपुते यांना मी लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो.
दानेवाडीचे सन्मान्य श्री संतोषजी थेऊरकर, अनिल शेठ गव्हाणे उपसरपंच, गोकुळ शेठ गव्हाणे, सन्मान्य श्री जयसिंगजी नवले, आपलं देखील पाचपुते परिवाराच्या वतीने मनपूर्वक स्वागत. सन्मान्य श्री सतीशराव खरात, चेअरमन सोसायटी खरातवाडी, संतोषरावजी गते, संतोषरावजी खरात, पिंपळगाव पिसा, मनपूर्वक स्वागत करतो, सहर्ष स्वागत करतो. सन्मान्य श्री सचिनरावजी भास्कर कॉन्ट्रॅक्टर, आपलं देखील पाचपुते परिवाराच्या वतीने मनपूर्वक स्वागत. आदरणीय दादांच्या अभिष्टींच सोहळ्यानिमित्त उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचं, अधिकारी, पदाधिकारी, सहकारी मित्र, सर्व गणातील अधिकारी, पदाधिकारी सर्वांचंच मी मनपूर्वक स्वागत करतो. या ठिकाणी एरंडीचे आमचे सहकारी मित्र, पाचपुते परिवाराचे नितांत प्रेम असणारे विशाल शेठ भोसले या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय विशाल शेठ भोसले आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं मी पाचपुते परिवाराच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो. आगतम ते लाडके आमदार, युवा नेते माननीय श्री विक्रमसिंह वरदरावजी पाचपुते दादा यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण उपस्थित राहिला आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली.
श्रीगोंदा तालुक्याचे माननीय आमदार विक्रमसिंह पाचपुते यांच्या वाढदिवसानिमित्त काष्टी या निवासस्थानी हारगुच्छाला फाटा देऊन या ठिकाणी चांगला उपक्रम राबवण्यात आला. या ठिकाणी आम्ही आंब्याचं झाड देऊन दादांचा या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि आपणा सर्वांना विनंती करतो की उजव्या बाजूला या ठिकाणी भोजनाची व्यवस्था केलेली आहे, आपण भोजन करायचे आस्वाद घ्यायचा आहे.
भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्षाच्या वतीने दादांना अगदी मनापासून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा व्यक्त करते.
पेडगावचे सन्मान्य श्री सागर बाबा.
धन्यवाद.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.